Manushyagan असलेली लोकं ही बहुतेक वेळा धनवान किंवा आर्थिकदृष्ट्या समृद्ध होण्याची खूप चांगली शक्यता असते असं वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. पण मनुष्यगणाची व्यक्ती ही खरंच नेहमी धनवान असतात का? चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया. प्राचीन ग्रंथांमध्ये जसे फलदीपिका, ज्योतिषशास्त्र यामध्ये मनुष्यगणासाठी असा श्लोक आहे. मानी धनी विशालाक्षो लक्षवेधी धनुर्धर गौरह पौरजन ग्राही जायते मानवे गणे. याचा अर्थ असा की स्वाभिमानी, आत्मसन्मानाला महत्त्व देणारा, धनवान, श्रीमंत, मोठ्या डोळ्यांचा, लक्ष साध्य करणारा, कुशल, धनुर्विद्या जाणणारा म्हणजे ध्येयावर अचूक निशाणा साधणारा, गौरवर्णाचा, लोकांना प्रभावित करणारा, समाजात मान मिळवणारा. म्हणजे मनुष्यगणाच्या लोकांमध्ये धनवान होण्याची प्रवृत्ती असते, कारण ते मेहनती, व्यावहारिक, महत्वाकांक्षी आणि समाजात प्रभाव टाकण्यात कुशल असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात प्रत्येक व्यक्ती जन्म नक्षत्रानुसार तीन मुख्य गणांमध्ये विभागला जातो: देवगण, manushyagan आणि राक्षसगण. manushyagan हे मध्यम दर्जाचे गण मानले जाते. हे गण सामान्य माणसांच्या स्वभावाशी संबंधित असते. यात जन्मलेली लोक व्यावहारिक, मेहनती, संतुलित आणि धनसंपत्ती कमावण्याच्या दृष्टीने सक्षम असतात. हे गण रजोगुणी म्हणजे क्रियाशील, महत्वाकांक्षी स्वभावाचे असते. आता मनुष्यगणात जन्मणाऱ्या व्यक्ती कोणत्या नक्षत्रामध्ये येतात? तर भरणी, रोहिणी, आद्रा, पूर्व फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, पूर्व भाद्रपद, उत्तर भाद्रपद या नक्षत्रांमध्ये जन्मलेली लोकं ही मनुष्यगणांची असतात. manushyagan असलेल्या व्यक्तींचे मुख्य गुण आणि स्वभाव बघायचा झाला तर या व्यक्ती स्वतःच्या मेहनतीने प्रगती करतात. अत्यंत मेहनती आणि कर्मठ असतात. धन कमवण्याची त्यांना चांगली क्षमता असते. समाजात मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळवतात. लोकांना प्रभावित करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता असते. आणि आधी सांगितलेल्या श्लोकानुसार ते विशाल नेत्र, गौरवर्ण, संयमित आणि संतुलित जीवन जगणारे असतात. या व्यक्तींची व्यावहारिक बुद्धिमत्ता आणि निर्णय क्षमता चांगली असते. या व्यक्ती काही वेळा नकारात्मक परिस्थितीत घाबरतात किंवा तणाव घेतात, पण एकंदरीत चांगले संतुलन राखतात. आता manushyagan असलेल्या व्यक्ती धनवान असतात का आणि त्याचे फायदे काय? तर ज्योतिषशास्त्रानुसार manushyagan असलेले लोक बहुतेक वेळा धनवान होतात किंवा पैसा कमवण्यात यशस्वी ठरतात, कारण त्यांचा स्वभाव मेहनती आणि व्यावहारिक असतो. ते फक्त स्वप्नच पाहत नाही, तर मेहनत करून धन मिळवतात. आता मनुष्यगणाचे मुख्य फायदे काय आणि त्यांना कोणते लाभ मिळतात? आता मनुष्यगणातील व्यक्ती ही मेहनतीच्या जोरावर भरपूर पैसा कमावतात. व्यवसाय, नोकरी किंवा गुंतवणुकीत यश मिळण्याची शक्यता त्यांना जास्त असते. जीवनात आर्थिक स्थैर्य आणि सुखही मिळतं. एवढंच नाही तर लोक त्यांच्या सल्ल्याला महत्त्व देतात. समाजात मानसन्मान आणि ओळख मिळते. नेते, सल्लागार किंवा प्रभावशाली व्यक्ती म्हणूनही या व्यक्ती ओळखल्या जातात. त्याचबरोबर मनुष्यगणातील व्यक्ती जीवनातील चांगल्या वाईट गोष्टी समजून घेऊन संतुलन राखतात. निर्णय घेताना भावनांपेक्षा बुद्धीचा वापर करतात.
विवाह आणि नातेसंबंधांबद्दल बोलायचं झालं तर त्यांना फायदाच होतो. देवगण किंवा राक्षसगण दोघांशीही मनुष्यगणाच्या व्यक्ती विवाह करू शकतात किंवा त्यांचा विवाह होऊ शकतो. मनुष्यगणाच्या व्यक्तींच्या वैवाहिक जीवनात तुलनेने कमी अडचणी येतात. इतर फायदे बघितले तर मनुष्यगणाच्या व्यक्ती लोकांना आकर्षित करण्याची आणि प्रभावित करण्याची क्षमता ठेवतात. मेहनतीमुळे दीर्घकाळ टिकणारी यश आणि प्रगती त्यांना मिळते. जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. आता manushyagan हे सर्वोत्तम मानले जात नाही, पण ते सर्वात व्यावहारिक आणि यशस्वी नक्कीच ठरते. विशेषतः धन, सन्मान आणि स्थिर जीवन मिळवण्यासाठी manushyagan भाग्यवान मानला जातो. जर तुमचा गण मनुष्य असेल तर मेहनत आणि संयम ठेवल्यास तुमच्या जीवनातही भरपूर यश आणि संपत्ती नक्कीच मिळू शकेल. आता तुमचाही manushyagan असेल आणि तुम्हालाही धनवान व्हायचं असेल तर मुख्य कारण लक्षात ठेवा. तुमचा रजोगुणी स्वभाव, ज्यामध्ये क्रियाशील, महत्वाकांक्षी, पैसा कमवण्यासाठी मेहनत महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे व्यावहारिक बुद्धिमत्ता, ज्याच्या बळावर तुम्ही व्यवसायात, नोकरीत, गुंतवणुकीत यश मिळवू शकता. एवढंच नाही तर आपल्या लक्ष्यावर अचूक फोकस ठेवा, ज्यामुळे ध्येय साध्य करण्यास चांगलीच मदत मिळेल आणि आर्थिक प्रगतीही होईल. आता मनुष्यगणाच्या व्यक्ती समाजात प्रभावी ठरतात, त्यामुळे आपल्याला संधी मिळाली तर लोकांना प्रभावित करून तुमच्याकडे व्यवसाय आणि नेटवर्किंगमधून धन येऊ शकतं. त्याचबरोबर manushyagan aslelya व्यक्तींना मेहनत आणि संतुलन राखणंही गरजेचं आहे. फक्त स्वप्नच बघू नये तर मेहनतही करावी. आता ज्योतिष काही पूर्णपणे निश्चित नसतं. manushyagan फक्त एक प्रवृत्ती दाखवतो. धनवान होण्यासाठी इतर गोष्टीही महत्त्वाच्या असतात, जसे द्वितीय भाव, धनस्थान मजबूत असेल तर धन येतं. एकादश भावामध्ये लाभाचे योग असतील तर पैसा वाढतो. दशम भावात करिअर मजबूत असेल तर कमाई जास्त होते. दशा अंतर्दशा चांगली असेल तर धन येतं. पण ज्योतिषशास्त्रानुसार मेहनत न केल्यास गण असूनही धन येत नाही असं म्हटलं जातं. त्यासाठी व्यक्तिगत मेहनतही गरजेची आहे. मनुष्यगणाची अनेक लोक व्यवसायात, राजकारणात, नेतृत्वात यशस्वी आणि श्रीमंत दिसतात, पण काही लोक मेहनत कमी केल्याने किंवा इतर दोषांमुळे सामान्य राहतात. manushyagan aslelya vyakti खरंच धनवान होण्याची खूप जास्त शक्यता असते. ज्योतिषात हे स्पष्ट सांगितलंय, पण हे नेहमी आणि नक्की नाही, कारण मेहनत, kundali तील इतर योग आणि जीवनातील निर्णय यावर खूप काही अवलंबून असतं. manushyagan हा धन कमवण्यासाठी सर्वोत्तम गणांपैकी एक मानला जातो, कारण तो व्यावहारिक आणि कर्मठ आहे. जर तुमचा गण मनुष्य असेल तर मेहनत आणि संयम ठेवल्यास जीवनात नक्कीच भरभरून यश मिळेल आणि संपत्तीही मिळू शकेल. तुमचाही manushyagan आहे का? कमेंट करून नक्की सांगा. किंवा तुम्हाला राक्षसगण आणि देवगण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.